चला तर विद्यार्थी मित्र हो, RG academy या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समानार्थी शब्द 200 प्लस समानार्थी शब्द घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. अनल, अनलचा समानार्थी शब्द आहे पहा अग्नी, विस्तव, पावक, वनी, वैश्वानर. अभिनय, अभिनयचा समानार्थी शब्द आहे पहा हावभाव, अंगविक्षेप. अभिनेता, अभिनेताचा समानार्थी शब्द आहे पहा नट. अभियान, अभियानचा समानार्थी शब्द आहे पहा मोहीम. अमित, अमितचा समानार्थी शब्द आहे पहा असंख्य, अगणित, अमर्याद, अपार. अमृत, अमृतचा समानार्थी शब्द आहेत पहा सुधा, पीयूष. अरण्य, अरण्याचे समानार्थी शब्द आहेत पहा रान, कानन, वन, विपिन, जंगल. अर्जुन, अर्जुनचे समानार्थी शब्द पार्थ, धनंजय, फाल्गुन. अश्व, अश्वचे समानार्थी शब्द घोडा, हय, तुरग, तुरंग, तुरंगम, वारू, वाजी. अहि, अहिचे समानार्थी शब्द आहेत सर्प, साप, भुजंग, व्याल. आई, आईचे समानार्थी शब्द आहेत माता, जननी, माय, जन्मदा, जन्मदात्री, माऊली. आकाश, आकाशचे समानार्थी शब्द गगन, अंबर, व्योम, नभ, तारांगण, अंतरिक्ष, ख, अंतराळ, आभाळ. आठवण, आठवणचे समानार्थी शब्द स्मरण, स्मृती. आनंद, आनंदचे समानार्थी शब्द मोद, तोष, प्रमोद, हर्ष, संतोष. आव्हान, आव्हानचा समानार्थी शब्द विनंती. गरज, गरजचे समानार्थी शब्द जरुरी, आवश्यकता, निकड. गर्व, गर्वचे समानार्थी शब्द अहंकार, ताठा. गौरव, गौरवचे समानार्थी शब्द अभिनंदन, सन्मान. घर, घरचे समानार्थी शब्द सदन, भवन, ग्रह, गेह, आलय, निकेतन, निवास आणि धाम.
घास. घासचे समानार्थी शब्द कवळ, ग्रास. चंद्रचे समानार्थी शब्द इंदू, शशी, विधू, सोम, हिमांशू, सुधांशू, सुधाकर, निशानाथ, रजनीनाथ. चांदणे. चांदणेचे समानार्थी शब्द चंद्रिका, कौमुदी, ज्योत्स्ना. जमीन. जमीनचे समानार्थी शब्द भू, भूमी, भुई, धरा. जरब. जरबचे समानार्थी शब्द दरारा, दहशत, वचक, धाक. झाड. झाडचे समानार्थी शब्द वृक्ष, तरु, पादप, द्रुम, रुख. डोके. डोकेचे समानार्थी शब्द शिर, मस्तक, मूर्धा, शीर्ष, माथा. डोळा. डोळ्याचे समानार्थी शब्द नयन, लोचन, नेत्र, अक्ष, चक्षु. डौल. डौलचे समानार्थी शब्द दिमाख, ऐट, रुबाब. ढग. ढगचे समानार्थी शब्द जलद, अंबुद, पयोधर, पयोद, अब्द, घन, अभ्र, मेघ. ढेकूणचे समानार्थी शब्द मतकून, खटमल. पुढील आहे पहा आश्चर्य, नवल, विस्मय, अचंबा. आहार, भोजन, खाद्य. इंद्र. इंद्रचे समानार्थी शब्द आहेत देवेंद्र, नाकेश, शक्र, सुरेंद्र, पुरंदर, वज्रपाणी, वासव, सहस्राक्ष. उदरनिर्वाह समानार्थी शब्द आहे चरितार्थ. ऋषी समानार्थी शब्द मुनी, साधू. कपाळ. कपाळचे समानार्थी शब्द निढळ, भाल, ललाट, निटिल. कमळ. कमळचे समानार्थी शब्द अंबुज, पंकज, नीरज, राजीव, पद्म, नलिनी, अब्ज, सरोज. कावळा. कावळाचे समानार्थी शब्द वायस, एकाक्ष, काक. काळजी. काळजीचे समानार्थी शब्द चिंता, फिकीर, विवंचना. काळोख. काळोखचे समानार्थी शब्द अंधार, तिमीर, तम. किरण. किरणचे समानार्थी शब्द कर, अंशु, रश्मी.
गणपती. गणपतीचे समानार्थी शब्द आहेत पहा गजानन, वक्रतुंड, लंबोदर, गजमुख, विघ्नहर्ता, विनायक, विकट, हेरंब, गणेश, विघ्नेश, गौरीनंदन, गौरीसूत, व्यंकटेश. हे सर्व गणपतीचीच नावे आहेत. म्हणजेच समान अर्थ असणारे शब्द म्हणजे समानार्थी शब्द. तलवार. तलवारचे समानार्थी शब्द खडग, समशेर. तलाव. तलावचे समानार्थी शब्द तटाक, तडाग, कासार, सारस. तृप्ती. तृप्तीचे समानार्थी शब्द समाधान, संतोष. तोंड. तोंडचे समानार्थी शब्द वदन, आनन, मुख, तुंड. दिवस. दिवसचे समानार्थी शब्द वार, वासर, दिन, अह. दूधचे समानार्थी शब्द आहेत पहा दुग्ध, पय, क्षीर. देऊळ. देऊळचे समानार्थी शब्द मंदिर, राऊळ, देवालय. देव. देवचे समानार्थी शब्द सूर, ईश्वर, अमर, निर्जर, परमेश्वर, ईश. देह. देहचे समानार्थी शब्द शरीर, तनु, तन, काया, वपू. दैत्य. दैत्यचे समानार्थी शब्द राक्षस, दानव, असुर. धन. धनचे समानार्थी शब्द संपत्ती, द्रव्य, संपदा, दौलत. धनुष्य. धनुष्यचे समानार्थी शब्द चाप, कोदंड, कमठा, धनु, कार्मुक. नदी. नदीचे समानार्थी शब्द सरिता, तटिनी, तरंगिणी. नमस्कार. नमस्कारचे समानार्थी शब्द आहेत पहा वंदन, नमन, प्रणिपात, अभिवादन. नवरा. नवऱ्याचे समानार्थी शब्द आहेत पहा पती, वल्लभ, भ्रतार, धव, कांत. नौकर. नौकरचे समानार्थी शब्द आहेत पहा चाकर, सेवक, दास. पत्नी. पत्नीचे समानार्थी शब्द आहेत पहा भार्या, बायको, कलत्र, अर्धांगी, कांता, दारा, जाया. पराक्रम. पराक्रमचे समानार्थी शब्द आहेत पहा शौर्य, प्रताप, विक्रम, बहादुरी.
पर्वत समानार्थी शब्द आहेत अचल, नग, अद्री, शैल, गिरी. पक्षीचे समानार्थी शब्द खग, विहग, विहंग, अंडज, द्विज, पाखरू. पाणी. पाणीचे समानार्थी शब्द आहेत पहा जल, अंबू, पय, नीर, तोय, उदक, जीवन, सलील, वारी. पानचे समानार्थी शब्द पल्लव, पर्ण, पत्र. पायचे समानार्थी शब्द पद, पाद, चरण. पुढारी. पुढारीचे समानार्थी शब्द नेता, नायक, अग्रणी. पुरुष. पुरुषचे समानार्थी शब्द आहेत पहा नर, मर्द. पृथ्वी. पृथ्वीचे समानार्थी शब्द आहेत पहा धरणी, धरती, वसुंधरा, धरित्री, भू, भूमी, धरा, मही, क्षमा, रसा. पोपट. पोपटचे समानार्थी शब्द आहेत पहा शुक, राघू, रावा. प्रघात. प्रघातचे समानार्थी शब्द आहेत पहा चाल, पद्धत, रीत, रिवाज. प्रवीण. प्रवीणचे समानार्थी शब्द आहेत पहा निपुण, कुशल, हुशार, पट्टू, तरबेज. मुनी. मुनीचे समानार्थी शब्द आहेत ऋषी, साधू. मुलगा. मुलगाचे समानार्थी शब्द सूत, तनय, आत्मज, तनुज, पुत्र, नंदन. मुलगी. मुलगीचे समानार्थी शब्द आहेत पहा सुता, तनया, तनुजा, कन्या, आत्मजा, दुहिता, नंदिनी. यज्ञ. यज्ञचे समानार्थी शब्द आहेत पहा मख, याग, होम. युद्ध. युद्धचे समानार्थी शब्द आहेत पहा लढाई, संगर, झुंज, संग्राम, समर, रण. रस्ता. रस्त्याचे समानार्थी शब्द आहेत पहा मार्ग, पथ, वाट, पंथ. राग. रागचे समानार्थी शब्द संताप, क्रोध, द्वेष, रोष, कोप. राजा. राजाचे समानार्थी शब्द आहेत पहा भूपती, भूप, नृप, नरेश, नरेंद्र, भूपाल, नृपती, राय, लोकपाल, भूमिपाल, पृथ्वीपती, प्रजापती, भूपेंद्र.
रात्र. रात्रचे समानार्थी शब्द आहेत पहा रजनी, यामिनी, निशा. लघुता. लघुताचे समानार्थी शब्द लहान, कमीपणा. लक्ष्मी. लक्ष्मीचे समानार्थी शब्द आहेत पहा श्री, रमा, कमला, इंदिरा, पद्मा, वैष्णवी. वल्लरी. वल्लरीचे समानार्थी शब्द आहेत पहा वेल, लता. वस्त्र. वस्त्रचे समानार्थी शब्द आहेत पहा वसन, अंबर, पट. पुढील समानार्थी शब्द आहेत पहा प्रवीण. प्रवीणचं काय आहे? प्रवीणचे समानार्थी शब्द काय आहेत? निपुण, कुशल, हुशार, पट्टू, तरबेज, निष्पात. प्रसिद्ध. प्रसिद्धचे समानार्थी शब्द आहेत प्रख्यात, नामांकित, ख्यातनाम, विख्यात. प्रासाद. प्रासादचे समानार्थी शब्द आहेत वाडा, मंदिर. प्रेम. प्रेमचे समानार्थी शब्द आहेत प्रीती, लोभ, अनुराग. फूल. फूलचे समानार्थी शब्द आहेत पुष्प, सुमन, कुसुम, सुम. बळ. बळचे समानार्थी शब्द शक्ती, जोर, सामर्थ्य, ताकद. बाग. बागचे समानार्थी शब्द बगीचा, उद्यान, उपवन. बाण. बाणचे समानार्थी शब्द शर, तीर, सायक. बाप. बापचे समानार्थी शब्द काय आहेत? पिता, वडील, तात, जनक, जन्मदाता. बिकट. बिकटचे समानार्थी शब्द आहेत पहा कठीण, अवघड. ब्रह्मदेव. ब्रह्मदेवचे समानार्थी शब्द आहेत पहा ब्रह्मा, चतुरानन, कमलासन, विरंची, विधी, प्रजापती. ब्राह्मण. ब्राह्मणचे समानार्थी शब्द आहेत पहा द्विज, विप्र. बेडूक. बेडूकचे समानार्थी शब्द मंडूक, दरदूर. भरभराट. भरभराटचे समानार्थी शब्द उत्कर्ष, प्रगती, समृद्धी. भाऊ. भाऊचे समानार्थी शब्द भ्राता, बंधू, सहोदर. भांडण. भांडणचे समानार्थी शब्द तंटा, कलह, झगडा, कज्जा. भुंगा. भुंगाचे समानार्थी शब्द आहेत पहा भ्रमर, अली, मधुप, मिलिंद, मधुकर, भृंग. महा. महाचे समानार्थी शब्द महान, मोठा. माणूस. माणूसचे समानार्थी शब्द मनुष्य, मनुज, मानव. मासा. माशाचे समानार्थी शब्द मीन, मत्स्य. मित्र. मित्रचे समानार्थी शब्द काय आहेत पहा. स्नेही, सखा, दोस्त, सोबती, सवंगडी. वस्त्र. वस्त्रचे समानार्थी शब्द आहेत पहा. वसन, अंबर, पट. वाघ. वाघचे समानार्थी शब्द व्याघ्र, शार्दूल. वानरचे समानार्थी शब्द मर्कट, कपी, शाखामृग. वानगी. वानगीसाठी समानार्थी शब्द उदाहरण, दाखला. वारा. वाऱ्यासाठी समानार्थी शब्द आहेत पहा. भवन, अनिल, मारुत, समीर, वायू, वात, समीरण. विहार. विहारसाठी समानार्थी शब्द आहेत पहा. क्रीडा, सहल, भ्रमण. विष्णू. विष्णूसाठी समानार्थी शब्द आहेत पहा. श्रीपती, रमापती, रमेश, चक्रपाणी, अच्युत, केशव, नारायण, माधव, गोविंद, मधुसूदन, त्रिविक्रम, पुरुषोत्तम, वासुदेव, ऋषिकेश, पद्मनाथ, पितांबर, शेषशायी. वीज. वीजचे समानार्थी शब्द आहेत पहा. चपला, तडित, बिजली, विद्युत, सौदामिनी, विद्युल्लता. वेदना. वेदनासाठी समानार्थी शब्द आहेत पहा. यातना, कळ, दुःख, व्यथा, शूळ. शंकर. शंकरसाठी समानार्थी शब्द आहेत पहा. महेश, त्र्यंबक, रुद्र, भालचंद्र, चंद्रशेखर, पार्वतीश, महादेव, सदाशिव, कैलासनाथ, महेश्वर, नीलकंठ, शिव, सांब, त्रिनेत्र. शक्ती. शक्तीसाठी समानार्थी शब्द आहेत ताकद, जोम, जोर, सामर्थ्य. शेष. शेषसाठी समानार्थी शब्द अनंत, वासुकी. शेतकरी. शेतकरीसाठी समानार्थी शब्द कृषक, कृषीवल. सकल. सकलसाठी समानार्थी शब्द समस्त, सर्व, अखिल, निखिल, सगळा. समुद्र. समुद्रासाठी समानार्थी शब्द सागर, उदधी, सिंधू, अर्णव, अंबुधी, पयोधी, जलधी, वारीराशी, रत्नाकर.
पुढील समानार्थी शब्द आहे साप. त्याचे समानार्थी शब्द आहेत सर्प, उरग. संघर्ष. संघर्षचे समानार्थी शब्द कलह, झगडा, टक्कर, भांडण. संसर्ग. संसर्गचे समानार्थी शब्द संपर्क, संबंध, सहवास. संहार. संहारचे समानार्थी शब्द नाश, विध्वंस, विनाश, सर्वनाश. सह्याद्री. सह्याद्रीचे समानार्थी शब्द सह्यपर्वत, सह्याचल, सह्यगिरी. सिंह. सिंहाचे समानार्थी शब्द केसरी, पंचानन, मृगेंद्र, मृगराज, वनराज. सीमा. सीमाचे समानार्थी शब्द मर्यादा, हद्द. स्त्री. स्त्रीचे समानार्थी शब्द महिला, ललना, वनिता, नारी, अंगना, कामिनी. सुंदर. सुंदरचे समानार्थी शब्द सुरेख, रम्य, रमणीय, ललित, मनोहर, अभिराम. सुरुवात. सुरुवातचे समानार्थी शब्द आदी, आरंभ, प्रारंभ. सूर्य. सूर्याचे समानार्थी शब्द आहेत पहा रवी, भास्कर, मित्र, आदित्य, अर्क, भानु, चंडाशु, दिनकर, प्रभाकर, दिवाकर, सहस्त्रकर, मार्तंड, वासरमणी. सेनापती. सेनापतीचे समानार्थी शब्द आहेत सेनानी, सेनानायक. सोने. सोनेचे समानार्थी शब्द आहेत सुवर्ण, कनक, कांचन, हिरण. हत्ती. हत्तीचे समानार्थी शब्द आहेत गज, कुंजर, वारण, नाग. हरिण. हरिणचे समानार्थी शब्द आहेत मृग, कुरंग, सारंग. हात. हातचे समानार्थी शब्द हस्त, कर, पाणी, भुज, बाहू. हृदय. हृदयचे समानार्थी शब्द अंतकरण, अंतर. होडी. होडीचे समानार्थी शब्द नाव, नौका, तर. क्षेम. क्षेमचे समानार्थी शब्द कल्याण, हित, कुशल. ज्ञाता. ज्ञाताचे समानार्थी शब्द सुज्ञ, शहाणा, जाणणारा. चला तर विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.